श्री गुरुदेव दत्त. Dattaprabodhinee न्यासमध्ये मी कुलदीप निकम आपले हार्दिक स्वागत करतो. काही आठवड्यांपूर्वी आपण मानवी देहातील वाईट शक्ती संचारासंदर्भात पहिली पाच लक्षणे जी सांगितली होती, त्या लक्षणांच्या पार्श्वभूमीवरती मी आभामंडळाबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती दिली होती. त्या माहितीला अनुसरून बऱ्याच लोकांनी आपल्या युट्यूबच्या कमेंट सेक्शनमध्ये मला आभामंडळ कसे पाहावे कृपया करून सांगावे याबद्दल मला विनंती केली. त्या विनंतीची जी पूर्तता आहे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला करून देणार आहे. ठीक आहे. आभामंडळ म्हणजे तुमच्या देहाच्या भोवती एक शक्तिवलय असणं आणि ह्या शक्तिवलयाची जी माहिती आहे ती तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी ऑलरेडी सांगितलेली आहे. ठीक आहे. मग हे शक्तिवलय जे आहे, मग हे शक्तिवलय आपण कसं बघू शकतो, त्यासाठी एकूण दोन सोपे प्रकार आहेत. त्यातला पहिला प्रकार जो आहे हा सगळ्यांना करता येण्यासारखा आहे आणि दुसरा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये अतिरिक्त म्हणजे जास्त रुची असणाऱ्या लोकांसाठी तो दुसरा प्रकार सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. मग पहिल्या प्रकारामध्ये आभामंडळ बघण्यासाठी तुम्हाला अशाच पद्धतीने एका ठिकाणी भिंतीच्या थोडंसं पुढे पाठ न टेकवता तुम्हाला असं स्थानबद्ध व्हायचं आहे आणि ज्या व्यक्तीचं तुम्हाला आभामंडळ बघायचे ती व्यक्ती तुमच्या डोळ्यासमोर, ठीक आहे, सदेह असणं अतिशय महत्वाचं आहे आणि त्या व्यक्तीच्या पाठीमागे पांढऱ्या रंगाची भिंत असणं महत्वाचे आहे आणि उजेड सुद्धा तसा बऱ्यापैकी चांगला तुम्हाला त्या प्रिमायसेस मध्ये, त्या स्पेसमध्ये, त्या रूम मध्ये तो तुम्हाला अपेक्षित असणार आहे. उजेडही तुम्ही तेवढा चांगला ठेवायचा आहे. ठीक आहे. ज्या वेळेला तुम्ही अशा अशा पद्धतीने समजा भूमिशा असे व्यवस्थित आसनस्थ होणार, तुमच्या समोर स्टूलवरती किंवा खुर्चीवरती ती व्यक्ती दोन्ही हात गुडघ्यावर ठेवून बसली पाहिजे, मान ताठ ठेवली पाहिजे, तिच्या पाठीमागे पांढऱ्या रंगाची भिंत हवी किंवा पांढऱ्या रंगाचा पडदा वगैरे असा शुद्ध पांढरा एकदम एकदम क्लिअर पांढऱ्या रंगाचा पडदा तुम्हाला अपेक्षित आहे. मग त्याच्या मागचा जो पडदा आहे त्याच्या पुढे ती व्यक्ती त्या खुर्चीवरती किंवा त्या स्टूलवरती ज्यावेळेला दोन्ही पाय जवळ करून ज्यावेळेला ती आसनस्थ होणार आहे त्यावेळेला तुम्हाला त्या व्यक्तीच्या तुम्हाला त्या व्यक्तीच्या दोन डोळे आणि हे भ्रुकुटी मध्य आहे आणि हे नाक आहे, तर त्या बरोबर त्या दोन डोळे भ्रुकुटी मध्य आणि नाकाचा शेंडा आहे त्याच्यामध्ये तुम्हाला शंकराच्या बेलपत्राचं तुम्हाला त्याच्यामध्ये ध्यान करायचं आहे. ठीक आहे. जे बेलपत्र हिरव्या रंगाचं आहे, ठीक आहे, जे बेलपत्र हिरव्या रंगाचं आहे, तुम्हाला अशा पद्धतीने तुम्हाला त्या व्यक्तीच्या भ्रुकुटी मध्यामध्ये बेलपत्राचं ध्यान करायचं आहे. ठीक आहे, सरासरी एक मिनिट डोळ्याची पापणी न लवता, म्हणजे डोळ्याची पापणी बंद चालू झाली नाही पाहिजे. एक मिनिट कंटिन्युअस तुम्हाला त्या व्यक्तीला त्याच्या डोळ्यांमधून बेलपत्राचं ध्यान करायचं आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही डोळे ज्या वेळेला ध्यान तुम्ही त्या व्यक्तीचं कराल त्यावेळेला तुम त्या व्यक्तीच्या बाजूला, म्हणजे जेव्हा तुम्ही ध्यान एक मिनिट कराल तेव्हा त्या व्यक्तीच्या बाजूला काळोख पसरणं अतिशय महत्वाचं असतं. म्हणजे काय होतं की तुमचं अतिंद्रिय शक्तीचं जे अनुसंधान आहे त्या बेलपत्रासोबत त्यावेळेला काय होतं, प्रस्थापित होतं आणि त्या त्याच्या बाजूला जे आवरण आहे पूर्ण ज्याच्या परिसराचं, जो पांढरा बॅकग्राऊंड तुम्हाला मी सांगितलेला आहे तो पूर्णपणे बाजूला होतो. ठीक आहे, आणि पूर्णपणे काळं आवरण दिसायला त्याच्या पलीकडे तुम्हाला दिसायला लागतं आणि ती व्यक्ती तुम्हाला मध्ये दिसते. मग अशा पद्धतीने पहिले एक मिनिट तुम्हाला त्या व्यक्तीच्या डोळ्यांमध्ये ध्यान करायचं आहे. मग त्या व्यक्तीचे डोळे उघडे असले तरी चालतील किंवा त्या डोळे त्या व्यक्तीचे डोळे बंद असले तरी चालतील. त्या व्यक्तीचं वय लहान मुलापासून असू दे, प्रौढांपासून असू दे, वृद्ध लोकांपासून असू दे, त्याला काही प्रॉब्लेम नाहीये. मग अशा पद्धतीने तुम्ही त्या व्यक्तीचं काय करणार आहात, ध्यान करणार आहात. ध्यान केल्यानंतर डोळे उघडे ठेवून तुम्ही त्या व्यक्तीचं ध्यान करणार आहात त्याच्या भ्रुकुटी मध्यामध्ये बेलपत्राचं. ठीक आहे, ध्यान केल्यानंतर एक मिनिटामध्ये त्याच्यानंतर जसं एक मिनिट होतो तसं तुम्ही काय करणार आहात की डोळे बंद करणार आहात. तुम्ही डोळे बंद केल्यानंतर ती व्यक्ती तुमच्या डोळ्यासमोर दिसायला हवी ॲज it is. ठीक आहे, परत तुम्ही तुम्ही त्या व्यक्तीकडे बघणार आहात परत एकदा. ठीक आहे, म्हणजे दुसऱ्या मिनिटामध्ये तुम्ही बघणार आहात. ठीक आहे, आणि दुसऱ्या मिनिटामध्ये परत बघितल्यानंतर तुम्ही डोळे बंद करणार आहात आणि तुमची जी दृष्टी आहे ती पटकन तुम्ही बाजूला करून तुम्ही त्या पांढऱ्या भिंतीवरती किंवा त्या पांढऱ्या पडद्यावरती ज्याच्या समोर ती व्यक्ती बसलेली आहे त्या पांढऱ्या भिंतीवरती तुम्ही लगेच ती दृष्टी फिरवणार आहात, म्हणजे त्या पांढऱ्या पार्श्वभूमीवरती. मग तुम्ही जेव्हा ती दृष्टी तुमची ज्या वेळेला त्या पांढऱ्या भिंतीवरती ज्या वेळेला तुम्ही फिरवणार त्यावेळेला तुम्हाला ती व्यक्ती न दिसता तिच्या भोवती असलेलं वलय दिसतं. मग ते वलय कुठल्याही रंगाचं असू शकतं, मग ते वलय तुमच्या निळ्या रंगाचं असू शकतं, ते राखाडी रंगाचं असू शकतं, ते हिरव्या रंगाचं असू शकतं किंवा ते पांढऱ्या रंगाचं पण असू शकतं. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला त्या व्यक्तीचं वलय तुम्हाला काय होतंय त्या भिंतीवरती ते तुम्हाला स्पष्ट रूपाने दिसायला लागतं. ओके, ही झाली पद्धत एक. ह्याच्यामध्ये थोडासा तुम्ही सराव करा. सुरुवातीला कदाचित तुम्ही जर सराव कराल तर पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला थोडासा ह्याच्यामध्ये त्रास होऊ शकतो, डोळ्यांचा त्रास होऊ शकतो. कारण काय होतं, ह्याच्यामध्ये आपले डोळे जे आहेत ते भ्रुकुटी मध्यामध्ये एकत्र येतात, त्यामुळे आपली जी लांब बघण्याची जी आपली जी सवय आहे, दूर बघण्याची जी सवय आहे ती आपल्या दोन्ही भ्रुकुट म्हणजे आपल्या दोन्ही डोळ्यांच्या मध्ये असलेल्या भ्रुकुटीकडे एकवटते. त्याच्यामध्ये सुरुवातीला मे बी एक आठवडा तुमच्या डोळ्यावरती सरासरी एक थोडाफार ताण येऊ शकतो, त्याच्यामुळे कोणाच्या डोळ्यांना काही इजा वगैरे काहीच नाहीये. ठीक आहे, अशा पद्धतीने सगळ्यात पहिला भागमध्ये तुम्ही तुमच्या समक्ष एका व्यक्तीला खुर्चीवर बसून तुम्ही अशा पद्धतीने आभामंडळ त्या व्यक्तीचं बघू शकता. हे हे विषय क्रमांक एक झाला. विषय क्रमांक दोन मध्ये विषय क्रमांक दोन मध्ये मी तुम्हाला याच्यामध्ये बेलाचं त्राटक तुम्हाला मी सुरुवातीला ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. बेलाचं त्राटक मध्ये कसं आहे की तुम्हाला काय करायचंय की तुम्ही एक उत्तर दिशेकडे चेहरा करून, उत्तर दिशेकडे तुम्ही तोंड करून ज्या वेळेला बसाल भिंतीकडे, त्यावेळेला तुम्ही तुमच्या भिंतीला एक कार्ड पेपर पांढऱ्या रंगाचा तुम्ही पूर्णपणे लावायचा आहे. ठीक आहे. कार्ड पेपर म्हणजे जो आपल्याला स्टेशनरी दुकानात मिळतो कार्ड पेपर पांढऱ्या रंगाचा, पिवळा नाही चालणार, हिरवा नाही चालणार, कुठला वेल्वेट नाही चालणार, प्युअर एकदम क्लीन कार्ड पेपर जो आहे, सरासरी एक एक तीन चार फूट त्याची लांबी असेल आणि तीन फूट त्याची उंची असेल. ठीक आहे. मग अशा पद्धतीने आयताकृती कार्ड पेपर जो आहे तो तुम्ही तुमच्या समोर भिंतीवरती लावणार आहे. सरासरी तीन फुटाच्या अंतरावरती तुम्ही भिंतीपासून बसणार आहात आणि त्या कार्ड पेपरच्या बरोबर मध्यावरती ही जी चार अंगुले आहेत, या चार अंगुलपेक्षा छोट एक बेलपत्र तुम्ही घेऊन येणार आहात सकाळी आणि ते बेलपत्र जे आहे ते तुम्ही त्याच्या कार्ड पेपरवरती घरातला जो भात शिजवलेला असतो त्या भाताला लावून, भात लावून जो चिकट असतो त्या भाताला लावून तुम्ही काय करणार आहात की ते बेलपत्र उभं, म्हणजे इथे मी तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे जे हे जे वरचं पत्र आहे हे वरती राहणार, हे दोन बाजूला आणि ही दांडी जी आहे ना ही खाली राहणार. ठीक आहे. म्हणजे अशा पद्धतीने राहणार. ठीक आहे. हे वरती वरती हे दोन बाजूला आणि इथे खाली त्याची त्याचं देठ राहील. अशा पद्धतीने तुमच्याकडे फेस केलेलं बेलपत्र काय करायचंय तुम्हाला त्या कार्ड पेपर वरती तुम्हाला चिटकवायचंय. चिटकवल्यानंतर काय करणार तुम्ही, सकाळची वेळ आहे, सकाळी सात वाजता तुम्ही हा प्रयोग केला पाहिजे. सात वाजता बसल्यानंतर तुम्ही त्या बेलपत्रावरती त्या बेलपत्रावरती तुम्ही सरासरी एक मिनिट पासून ते तीन मिनिटापर्यंत तुम्ही एक टक त्याच्याकडे ध्यान करणार आहात, डोळे उघडे ठेवून त्या बेलपत्राकडे. ठीक आहे. मग अशा पद्धतीने जर तुम्ही सकाळी सात वाजता, समजा सकाळी सात वाजता वेळ नाही मिळाली तर संध्याकाळी सात वाजता तुम्ही त्या बेलपत्राचं तुम्ही काय करायचंय अशा पद्धतीने अनुसंधान साधायचंय. मग जर समजा डोळ्यासमोर तुम्ही ते बेलपत्र ठेवलेलं आहे, लावले कार्ड पेपर भिंतीला, आणि ज्यावेळेला तुम्ही त्याचं ध्यान करणार तर ऑटोमॅटिकली बेलपत्र जे आहे हे तुमच्या डोळ्यांशी एकरूप होत आहे. म्हणजे ही तुमचं भ्रुकुटीमध्ये म्हणजे हे पहिलं पान, हे दुसरं पान, तिसरं पान, ही नाकाची ही जी देठ आहे हे हे तिसरी गोष्ट झाली. ठीक आहे. याच्यानंतर मग समोरासमोर काय होतंय की बेलपत्र जे आहे ते तुमच्या भ्रुकुट मध्याशी एकरूप होत आहे. एकरूप होताना ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप अनुभव येतील. भगवान शंकराचेही तुम्हाला अनुभव येणार त्याच्यामध्ये, शिवलिंगाचे सुद्धा अनुभव येणार तुम्हाला त्याच्यामध्ये, शिवतत्वाचे अनुभव येणार तुम्हाला त्याच्यामध्ये, शिवस्वामी आत्मानुसंधानाचा अनुभव तुम्हाला त्याच्यामध्ये येणार आहे. मग अशा पद्धतीने बेलपत्र जे आहे ह्याच्यावरती सरासरी तुम्ही जवळजवळ तीन महिने तुम्ही ह्याचा सराव करा, कारण की ह्याचे लॉंग टर्म्स बेनिफिट आहेत तुम्हाला. ह्या बेलपत्राचे तुम्हाला लॉंग टर्म्स बेनिफिट आहे. फक्त आभामंडळच नाही तर तुम्हाला खूप काही फायदे तुम्हाला भविष्यामध्ये या बेलपत्राचे होणार आहेत. तर सुरुवातीला काय करा की तुम्ही अशा पद्धतीने बसा, रोज फक्त दोन ते तीन मिनिटं फक्त तुम्हाला जास्तीत जास्त तुम्हाला द्यायची, ती संध्याकाळी सात वाजता किंवा सकाळी सात वाजता. सकाळची वेळ नाही म्हणजे संध्याकाळी, संध्याकाळी नाही सकाळी करा. ठीक आहे. मग आता डोळ्यासमोर हे बेलपत्र घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं की त्याच्यामधून तुम्हाला कोणीतरी येताना दिसेल, कुठली तरी व्यक्ती. ज्या वेळेला बेलपत्र बघता त्यावेळेला हिरव्या रंगाचं बेलपत्र ऑटोमॅटिकली सुरुवातीला तुम्हाला ते काळं दिसायला लागतं. ठीक आहे. बाजूला पूर्ण पांढरा प्रकाश तुम्हाला दिसायला लागतो. हळूहळू हळूहळू जेव्हा तुम्ही ते ध्यान करायला लागाल तर त्या काळ्या रंगाच्या म्हणजे पिवळ्या म्हणजे हिरव्या रंगाचं जे बेलपत्र आहे ते काळं दिसायला लागतं, बाजूला पांढरा प्रकाश दिसतो. आणि जस जसा तुमचा सराव ज्या वेळेला वाढत जाईल तस तसं तो काळा रंग जो आहे तो पांढरा रंग होतो, पांढरा शुभ्र, आणि बाजूचा जो परिसर आहे तो काळा होतो. ठीक आहे. आणि त्या पांढऱ्या रंगाच्या बेलपत्रातून मग पूर्ण आजूबाजूला पूर्ण त्याची काय होते, त्याचा प्रकाश पसरायला लागतो बेलपत्रातून. आणि त्या बेलपत्रातून मग तुम्हाला दिव्य दृष्टी ज्यांना अपेक्षित असते त्यांना त्याच्यामध्ये पुढचा सराव करता येतो. ठीक आहे. हे झालं प्रथम चरण. कशाचं? या बेलपत्र त्राटकचं. या त्राटकातून काय होतंय की तुम्ही जेव्हा बेलपत्र कराल त्यावेळेला हळूहळू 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 त्यातून तुमची ऊर्जा पण डेव्हलप होते आणि प्रत्येक व्यक्ती जी आज रस्त्याने किंवा घरात बसली तर त्याचं पटकन तुम्हाला त्याची आभा मंडळाची जी ऊर्जा आहे ना ती तुमच्याशी कॉन्व्हर्सेशन करायला सुरू होते. समजा ती व्यक्ती फोनवर जरी असली तरी सुद्धा तुम्ही तिचे आभा पकडू शकता, एवढी ताकद तुम्हाला त्या बेलपत्र त्राटकाने येते. ठीक आहे. आणि त्याच्यातून अजून जर तुम्ही पुढे जाऊन जर समजा पुढे समजा मी जर तुम्हाला काही ह्याच्यावरती मी बेलपत्र त्राटकचा एक व्हिडिओ बनवीन ज्याच्यामध्ये शत्रूचा नाश सुद्धा होतो, म्हणजे घरामध्ये जे काही कटकारस्थानं होतात किंवा आपल्यासोबत समजा कोण राजकारण करत असेल किंवा बाहेरची बाधा किंवा अजून जर काही त्रास आपल्याला जर घरात फॅमिली तर त्यातून बेलपत्र त्राटकामधून सुद्धा शत्रूचा तडफडून मृत्यू होतो. मग त्यासाठी तुम्हाला ह्या पद्धतीने म्हणजे दुसऱ्या क्रमांकाचा जो विषय सांगितला त्या पद्धतीने तुम्हाला त्याच्यामध्ये काय व्हायला लागेल, सहभागी व्हावं लागेल. फक्त तुम्हाला ध्यान करायचंय आणि रोज रोज नवीन बेलपत्र, म्हणजे आज जर मी हे पहिलं बेलपत्र लावलं तर उद्या त्या बेलपत्रावर नाही, उद्या नवीन बेलपत्रावरती तुम्हाला काय करायचंय, त्राटक करायचंय, परवा तिसऱ्या बेलपत्रावर त्राटक करायचं, असं रोज तुम्हाला नवीन बेलपत्र तुम्हाला लावावं लागणार आहे. ठीक आहे. मग अशा पद्धतीने आभामंडळ जर तुम्हाला बघायचं तर पहिला मार्ग तुम्हाला मी सांगितलं की समोरच्या खुर्चीवर किंवा स्टूलवर व्यक्तीला बसवून त्या व्यक्तीवरती बेलाचं ध्यान करून डोळ्यावरती तुम्ही त्या व्यक्तीची आभामंडळ बघू शकता बाजूच्या पांढऱ्या रंगाच्या भिंतीवरती किंवा पडद्यावरती. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्हाला खूप सोपं आहे, फक्त बसा आणि ध्यान करा, पटकन बाजूला नजर फिरवा. ठीक आहे, पटकन बाजूला नजर फिरवा, तुम्हाला त्या व्यक्तीची आभामंडळ दिसणार की कुठल्या रंगाची आहे. पॉइंट नंबर दोन, बेलपत्र त्राटक, जे कार्ड पेपर मी तुम्हाला सांगितलं याला काही खर्च नाहीये. तुम्हाला काय करायचं, कार्ड पेपरवरती बेलाचं फक्त ध्यान करायचंय, तुम्हाला डोळे उघडे ठेवून, जेणेकरून तुमच्या अंतर्मनामध्ये तुम्हाला बेलाचं अनुसंधान साधायला सुरुवातीला मदत पडते. आणि आज्ञाचक्रातून काय होतंय की शिवतत्व जागृती होऊन त्या बेलाचं अनुसंधान तुमच्याच भ्रुकुटी मध्यातून इडा पिंगला आणि सुषुम्नातून तुमच्यापर्यंत पोहोचतंय प्राणशक्तीचा प्रवाह, आणि त्यातून तुम्हाला भविष्यामध्ये कुठल्याही व्यक्तीची आभामंडळ त्याच्याशी बोलताना ऑटोमॅटिकली त्याची आभामंडळ तुम्हाला ती जागेवर कळते. म्हणजे बोलता बोलता ही व्यक्ती कुठल्या आभामंडळाची आहे हे लगेच तुम्हाला कळू शकतं त्याच्या सोबत बोलताना, कारण की तुमच्या आभामंडळाचा प्रभाव त्याच्या आभामंडळावर पडतो आणि त्या आभामंडळाच्या संवादाने तुम्हाला त्याचे सगळे गुण दुर्गुण तुम्हाला जागेवर कळतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे आभामंडळ तयार करण्याचं हे पहिलं मी तुम्हाला अनुसंधान सांगितलेलं आहे. याच्यावरही मी पुढे येणार आहे, पण तुमच्यापैकी जे ह्या विषयामध्ये गोडी ठेवतात ते कृपया करून त्यांनी ह्याची सुरुवात करावी आणि त्यांच्या अनुभवाच्या पार्श्वभूमीवरती मी आभामंडळाची पुढची पायरी मी तुम्हाला ह्याच्यामध्ये सांगणार आहे. त्याच्यामध्ये मग तुम्हाला मी बेलपत्र त्राटकाचं अनुसंधान तुम्हाला पुढच्या स्तरावरचं, म्हणजे प्रथम चरण आहे, तर पुढच्या चरणातलं मी तुम्हाला बेलपत्राचं तुम्हाला अनुसंधान ह्याच्यामध्ये सांगेन की आभामंडळाला अनुसरून कशा पद्धतीने समोरच्या व्यक्तीची शक्ती किंवा समोरच्या व्यक्तीचे विचार, समोरच्या व्यक्तीचे पिंड आपण त्यांना तात्काळ समजावून घेऊ शकतो किंवा तात्काळ आपण त्यांना जाणून घेऊ शकतो. ठीक आहे, धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.